बहिणींनो, हे बघा, डुकरानं आमची कशी नुकसान केली. इकडं सुद्धा बघा, हे बघा, बघा, पाहून घ्या. पहिलंच कमतरता आहे आणि नाव एवढ्या पराठ्यामुळे तर कसं होईल शेतकऱ्याचं? हा, हे बघा, येते मोडली, पाहून घ्या. निकाल लागला कपाशीचा. पहिलंच गचाडा बांधला, त्या गचाड्या निंदायला आता पैसा कुठून आणा, हे आता कंडिशन आहे. आणि आता हे डुकरं मोडते का कपाशा, जास्त काही बोंड लागले नाही, जे लागले ते डुकरं मोडते. आता असं वातावरण चांगलं आहे म्हणून आलो फवारणी करायला. आता आजची फवारणी लागण्याची शक्यता वाटते, का होते माहीत नाही, लागलं तर बरं होते. आजपर्यंत काही फवारणी काही लागली नाही, जास्त काही बोंड लागली नाही, पात्या नाही, फुलं नाही. दिसते तुम्हाला काही पात्या फुलं दिसते का? एवढी मोठी मोठी कपाशी आहे तर उलट डोबे झाले बा पानं रोगानं, कारण गचट्या रोग येते आणि फवारणी नाही लागली त्याने रोग जात नाही. आता गचड्या निंदा का फवारणी करा, जे झालं ते आता करतो. आता उपाय नाही, आता इकून तिकून पैसा काढायला लागते आणि फवारणी करायला लागते. आता कर्जबाजारी झालो बा आता भावांनो, जीवन जगणे म्हणजे जगणं आहे आता. खराब गोष्ट आहे आता यावर्षी. आता आता का म्हणावं आता, आता सांगा तुम्ही, आता तुम्हाला का वाटते गावाकडल्या लोकांचं जीवन, आता कास्तकाराचं जीवन कसं जगाचं कास्तकारांना सांगा तुम्ही आता खाली कमेंटमध्ये.